शहरांमधील वाढत्या नागरीकरणासोबतच गृहसंकुलं वाढत असल्यानं गृहनिर्माण संस्थांचे प्रश्न देखील वाढत आहेत. तेव्हा गृहनिर्माण संस्थांना दिशा देण्यासाठी अशा प्रकारचं महाअधिवेशन गरजेचं आहे, असं प्रतिपादन ठाणे शहराचे आमदार संजय केळकर यांनी केले. तसंच ही एक प्रकारची कार्यशाळा असून याद्वारे गृहनिर्माण संस्थांच्या प्रतिनिधींचं प्रबोधन होणार आहे. तेव्हा महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचे उपक्रम राबवले पाहिजेत, अशी अपेक्षाही आमदार केळकर यांनी व्यक्त केली आहे. सहकार विभाग आणि ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनच्या संयुक्त विद्यमानं ठाण्यातील उपवन तलाव परिसरातील भव्य मैदानात 27 ते 29 डिसेंबर या कालावधीत गृहनिर्माण संस्थांचं महाअधिवेशन आणि प्रदर्शन आयोजित करण्यात आले. ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष सीताराम राणे यांच्या पुढाकारानं ठाण्यात प्रथमच होत असलेल्या या महाअधिवेशनातील प्रदर्शनाचं उद्घाटन आज आमदार संजय केळकर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, फेडरेशनचे अध्यक्ष सीताराम राणे, जिल्हा उपनिबंधक डॉक्टर किशोर मांडे, परिवहन सदस्य विकास पाटील, संचालक हिंदूराव गळवे, शैलजा गस्ते, संतोष साळुंखे, विनोद देसाई आदींसह अनेक मान्यवरही उपस्थित होते. प्रारंभी देशाचे दिवंगत माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर साधेपणानं महाधिवेशनातील प्रदर्शनाचं उद्घाटन करण्यात आलं. उद्घाटक आमदार केळकर यांनी ठाण्यात प्रथमच होत असलेल्या या महाअधिवेशनात तज्ज्ञ मंडळींचं मार्गदर्शन, पुनर्विकास तसंच स्वयं पुनर्विकासासंबंधी भूमिका विस्तृतपणे मांडली जाणार असल्यानं हाऊसिंग फेडरेशनच्या या अभिनव उपक्रमाचं कौतुक केलं. तसंच महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचे उपक्रम राबवले पाहिजेत अशी अपेक्षा व्यक्त केली. तर जिल्हा उपनिबंधक डॉक्टर मांडे यांनीही हाऊसिंग अदालत नंतर महाधिवेशन आणि प्रदर्शन यांसारखे जनहिताचे उपक्रम राबवणारी ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशन पहिलीच असल्याचे कौतुकोद्गार काढले. तर आयोजक सीताराम राणे यांनी सोसायटीचं कामकाज करताना गृहनिर्माण संस्थांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं, याशिवाय भेडसावणाऱ्या अन्य समस्यांवर अशा प्रकारच्या अधिवेशनांमध्ये विस्तृत चर्चा आणि ठराव करणार असल्याचं स्पष्ट केलं. महाअधिवेशनातील प्रदर्शनात गृहनिर्माण संस्थांसाठी उपयुक्त ठरणाऱ्या वेगवेगळ्या व्यावसायिकांचे स्टॉल्स, विकासक, अर्थसहाय्य करणाऱ्या संस्था, त्याचबरोबर सोलर वीज निर्मिती, रेन वॉटर हार्वेस्टिंग आणि घनकचरा व्यवस्थापन करणाऱ्या संस्थांच्या 56 स्टॉल्सना उपस्थित पाहुण्यांनी भेट देत माहिती घेतली.
गृहनिर्माण सोसायटीसाठी महाअधिवेशन आयोजित केले, तुमच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. काय सांगाल, लोकांना काय आवाहन कराल?
हाऊसिंग फेडरेशनचं मी खरं म्हणजे फार अभिनंदन करेन. हाऊसिंग फेडरेशन जे गेली अनेक वर्ष सीताराम राणे यांच्या नेतृत्वाखाली हे चालू आहे. गृहसंकुलं वाढतायत, वाढण्याबरोबर त्यांचे प्रश्न वाढतायत, त्यांच्या समस्या वाढतायत आणि या सगळ्या गृहसंकुलांना जवळजवळ महाराष्ट्रामध्ये एवढ्या मोठ्या संख्येने 1.5 लाख हाऊसिंग सोसायटी आहेत, जिल्ह्यामध्ये आहेत, शहरामध्ये आहेत, ज्यांना दिशादर्शन दिलं पाहिजे. हा वेगळा नॉन प्रॉफिट सेक्टर आहे सहकारमधला आणि त्यांना एक दिशादर्शन देण्यासाठी मला वाटते हे अभूतपूर्व असं अधिवेशन, महाअधिवेशन या ठिकाणी आज त्याचं प्रदर्शनाचं उद्घाटन झालंय आणि उद्या या अधिवेशनाची सुरुवात होणार आहे. हजारो संस्थेचे प्रतिनिधी येतील. हे फार मोठं काम आहे.
काँग्रेसच्या कार्यकाळात देशात अनेक महत्त्वाच्या योजना राबवण्यात आल्या. या योजना यशस्वी करण्यामागे दिवंगत माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचा अर्थतज्ज्ञ म्हणून मोठा वाटा होता. त्यांच्या जाण्यानं राजकारणात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. भारतासाठी त्यांचं योगदान खूप महत्त्वाचं होतं, असं मत परिवहन मंत्री आणि आमदार प्रताप सरनाईक यांनी व्यक्त केले. मनमोहन सिंग यांचं नेतृत्व शांत, अभ्यासू आणि दूरदृष्टीचं होतं. त्यांनी देशाच्या आर्थिक विकासात मोलाचं योगदान दिल्याचंही सरनाईक यांनी सांगितलं. सरनाईक यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या कार्यकाळाचा उल्लेख करत मोदींनी भारताला जागतिक स्तरावर मोठी ओळख दिली आहे, परंतु मनमोहन सिंग यांनीही देशाच्या राजकारणाला चालना देण्याचं काम केलं होतं, अशा शब्दात भावपूर्ण श्रद्धांजली वाहत मनमोहन सिंग यांच्या कार्याला प्रताप सरनाईक यांनी सलाम केला.
देशाचे माजी पंतप्रधान आदरणीय मनमोहन सिंगजी यांचं निधन झालंय आणि वयाच्या 92 वर्षी निधन होत असतानाच 1932 साली त्यांचा जन्म झाला होता पाकिस्तानातील त्यांच्या घरी. त्यावेळेस एकत्र आपण होतो आणि त्या ठिकाणी जन्म झाल्यानंतर अतिशय उच्च पदव्या त्यांनी घेतलेल्या आहेत आणि आज ह्या देशाचे पंतप्रधान म्हणून अतिशय चांगले उपक्रम त्यांनी राबवले होते. प्रामुख्यानं माहितीचा अधिकार हे त्यांच्याच डोक्यातील जी कल्पना होती ती त्यांनी प्रत्यक्षात उतरवली. आपल्याला सर्वांच्या खिशामध्ये असलेलं जे आधार कार्ड आहे, हे आधार कार्ड पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्याच कल्पनेतून त्यावेळेस काँग्रेस सरकारनं केलं होतं. काही चांगलेही उपक्रम काँग्रेस सरकारच्या काळामध्ये झालेले, ते फक्त आदरणीय माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या कार्यकाळामध्ये राबवले गेले होते. एक अर्थतज्ञ, RBIचे गव्हर्नर या इथपासून सुरुवात केलेले एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून त्यांनी ह्या देशासाठी अनेक उपक्रम राबवले. त्यांचं दुःखद निधन झालेलं आहे. महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून मी त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो आणि भविष्यामध्ये त्यांच्या माध्यमातून, त्यांच्या नावाच्या माध्यमातून ज्या काही योजना पूर्वीच्या काळामध्ये त्यांनी केलेल्या आहेत, त्याच अंमलात आणण्याचा प्रयत्न आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून निश्चितपणे करू.
अल्पवयीन मुलीच्या हत्येप्रकरणी जलदगती न्यायालयात खटला चालवण्याची प्रक्रिया सुरू असून या प्रकरणात विशेष अभियोक्त्याची नियुक्ती केली जाणार असल्याची माहिती ठाणे पोलिसांनी दिली आहे. कल्याण येथील अल्पवयीन मुलीला विशाल गवळी यानं राहत्या घरात हत्या केली. हत्येनंतर त्याची पत्नी साक्षी घरी आली. विशालनं तिला घरात घडलेली घटना सांगितली. विशालनं पत्नी साक्षीच्या साहाय्यानं रात्रीच्या वेळेत घरातील मृतदेहाची विल्हेवाट लावल्याची योजना आखली. घरात पडलेलं रक्त दोघांनी साफ केलं. त्यानंतर त्यानं रिक्षाचालक मित्राला संपर्क साधून घरी बोलवलं. मृतदेह असलेली बॅग रिक्षात ठेवण्यात आली. पत्रीपूल मार्ग आधारवाडी गांधारी पुलावरून विशाल, साक्षी आणि रिक्षाचालक मृतदेह असलेली पिशवी घेऊन भिवंडी पडघ्याच्या दिशेनं निघाले. बापगाव भागात अंधार तेथे कोणीही बाजूला नसल्याचं पाहून, वाहनांची वर्दळही नसल्याचं पाहून विशालनं तिचा मृतदेह बापगाव कब्रस्तान भागातील जंगली झुडपं असलेल्या एका भागात फेकला. तेथून ते तातडीनं निघाले. विशालनं आधारवाडी चौकातील एका दुकानातून मद्य खरेदी केलं. तेथून तो तात्काळ आपल्या पत्नीची माहेर असलेल्या बुलढाणा जिल्ह्यातील गावी रेल्वेनं निघून गेला. मात्र त्याला पोलिसांनी आता अटक केली आहे. हे प्रकरण जलदगती न्यायालयात चालवण्याची प्रक्रिया सुरू असून या प्रकरणात विशेष अभियोक्ताची नेमणूक केली जाणार असल्याची माहिती गुन्हे अन्वेषण शाखेचे उपायुक्त अमरसिंग जाधव यांनी दिली आहे.
मगाशी सांगितलं की त्याच्या जे पूर्वी जे गुन्हे दाखल आहेत त्याच्यामध्ये त्या बेल ऑर्डर्स असतील किंवा जे काही तपासाचे कागदपत्र असतील त्याची पण आम्ही तपासणी करू.
मेडिकल रिपोर्टमध्ये काय अत्याचाराचे विषय आले का? त्याच्यावर वार वगैरे झाले का त्याच्यामध्ये?
स्ट्रँग्युलेशन काही आहे काय?
कुणाचे?
पीडितेवरती काय वार वगैरे झालेले आहेत?
हा, त्या गोष्टी आता सगळ्या तपासात येतील ना.
सर, हा केस तुटत आहे का विवेक
जे काय हा गुन्हा संवेदनशील आहे. एक मिनिट, हा गुन्हा अतिशय संवेदनशील आहे. आम्ही त्याचा एकदम शास्त्रोक्त पद्धतीनं सर्व बारकाईनं फॉरेन्सिकच्या मदतीनं सर्व बारीक बारीक असतील, महत्वाचे असतील, सर्व पुरावे आम्ही चांगल्या पद्धतीने हस्तगत करणार आहे. सर्व गोष्टी आम्ही रेकॉर्डवर आणणार आहे. त्याच्यामुळे आत्ताच त्याबद्दल माहिती सांगणं उचित होणार नाही.
पीएम रिपोर्ट आलाय का साहेब? पीएम रिपोर्ट आलाय काय?
त्या सर्व गोष्टी तुम्हाला नंतर तपासामध्ये स्थानिक पोलीस स्टेशन माहिती देईल त्याबद्दल जे काय असेल.
आणि ऍडिशनल चार्जेस काय लावले ते त्याला? ऍडिशनल चार्जेस काय लावले काय?
आता जे 1190/24 मध्ये जे कलम लावलेले आहे, तपासात अधिकचा काही पुरावा निष्पन्न झाला तर त्या अनुषंगाने कायदेशीर कारवाई अधिकची कलम आम्ही लावू.
व्यवसायातील आर्थिक देवाणघेवाणीच्या वादातून संदीप अडसूळ या व्यावसायिकावर पिस्तुलातून गोळीबार केल्याची घटना 7 ऑक्टोबर 2022 रोजी रात्री 9 वाजण्याच्या सुमारास माजिवडा येथे घडली होती. या घटनेत व्यावसायिकाला बरगडीवर गोळी लागल्यानं तो गंभीर जखमी झाला. दरम्यान या गुन्ह्यातील गोळीबार करणारा आरोपी प्रतीक शर्मा याला त्याच्या साथीदारांसह ठाणे क्राईम ब्रांच वागळे युनिटच्या पथकानं 25 डिसेंबर रोजी कोलशेत परिसरातून अटक केली. माजिवडा भागात संदीप अडसूळ हे व्यावसायिक आपल्या परिवारासह राहत आहेत. ते 7 ऑक्टोबर 2022 रोजी रात्री 8:40 सुमारास आपल्या घरासमोर उभे असताना एका अनोळखी इसमानं त्यांच्यावर पिस्तुलातून गोळी झाडली होती. ही गोळी अडसूळ यांच्या उजव्या बरगडीला लागल्यानं ते गंभीर जखमी झाले होते. तर घटनेनंतर गोळीबार करणाऱ्या इसमानं घटनास्थळावरून पळ काढला होता. ही गोळीबाराची घटना व्यवसायातील आर्थिक देवाणघेवाणीच्या वादातून झाल्याचं आणि फायरिंग प्रतीक शर्मा यानं त्याच्या साथीदारांच्या मदतीनं केल्याचं पोलीस तपासातून समोर आल्यानंतर या प्रकरणी कापूरबावडी पोलिसांनी हत्येचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केला होता. तेव्हापासून फायरिंग करणारा आरोपी प्रतीक शर्मा हा त्याच्या साथीदारांसह सतत 2 वर्ष फरार होता. दरम्यान या गुन्ह्यातील आरोपी शर्मा हा कोलशेत परिसरात येणार असल्याची माहिती ठाणे क्राईम ब्रांच वागळे युनिटच्या पथकास बुधवारी मिळाली होती. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी परिसरात सापळा लावून आरोपी प्रतीक शर्मा याच्यासह त्याचे साथीदार राजकुमार गोविंद हांडे, राहणार मनोरमा नगर ठाणे, आकांत पोवळे, तुषार दशरथ पवार, रोहित गंगोत्रे यांना अटक केली आहे. या गुन्ह्यातील आरोपींना तब्बल 2 वर्षांनी अटक करण्यात आली असून पुढील तपास क्राईम ब्रांच वागळे युनिटचं पथक करीत आहे.
अक्टूबर 2022 में पुलिस वडवली के एरिया में संदीप आडसुळ करके बांधकाम व्यवसायिक है, उनके ऊपर फायरिंग हुई थी. उसमें वो गंभीर रीत्या जख्मी हुए थे. उसमें यूनिट 5 के पुलिस निरीक्षक सलील भोसले और उनके टीम ने पैरेलल इन्वेस्टिगेशन करके, समांतर तपास करके अभी तक 5 आरोपी को अटक किया है. उसमें प्रतीक शर्मा, राजकुमार हांडे, आकांत पवळे, तुषार पवार और रोहित गंगोत्री, ये 5 आरोपी अभी तक अटक किया है. कोर्ट ने उनकी पुलिस कस्टडी रिमांड दी है. अभी ये गुने के बारे में इनको जो आरोपी जो है उनको किसने सपोर्ट किया है और किसका किसका सहभाग है, ये इन्वेस्टिगेशन हम कर रहे हैं.
सर, किस वजह से फायरिंग की गई थी, क्या कुछ इंफॉर्मेशन में बताया?
कंप्लेनेंट संदीप आडसूळ ये बांधकाम व्यवसायिक है और आरोपी जो है वो कंस्ट्रक्शन साइट पे काम करते हैं. उनका कुछ आर्थिक व्यवहार था, उसके वजह से ये गुनाह हुआ है.
एक दिशा मार्गिका असतानाही वाहतूक नियमांचं उल्लंघन करून वाहन चालक विरुद्ध दिशेनं वाहतूक करत असतात. अशा वाहन चालकांना वचक बसावा यासाठी ठाणे रेल्वे स्थानक परिसरातील तीन महत्त्वाच्या भागांमध्ये टायर किलरचा प्रयोग केला जाणार आहे. ठाणे महापालिकेच्या माध्यमातून येत्या पंधरवड्यात हे टायर किलर बसवले जाणार असून विरुद्ध दिशेनं वाहतूक केल्यास वाहनाच्या चाकाचं नुकसान होईल. त्यामुळे चाकाचं नुकसान टाळण्यासाठी चालक स्वतःहून विरुद्ध दिशेनं वाहनं चालवणार नाहीत असं पोलिसांनी सांगितलंय. हा प्रयोग यशस्वी झाल्यास ठाणे शहरातील इतर भागातही टायर किलर बसवले जाणार आहेत. ठाणे रेल्वे स्थानक परिसरात हजारो वाहनांची वाहतूक होत असते. यामध्ये रिक्षा आणि दुचाकी वाहनांचं प्रमाण अधिक असतं. स्थानिक परिसरातील वाहतूक सुरळीत राहावी यासाठी काही भागात एक दिशा मार्गिका वाहतूक पोलिसांनी केल्या आहेत. असं असलं तरी या मार्गिकांवर वाहतूक पोलीस नसल्यास काही वाहन चालक, विशेषतः रिक्षा चालक विरुद्ध दिशेनं वाहनं चालवून या मार्गिकांमध्ये प्रवेश करतात. त्यामुळे वाहतुकीला अडथळा होऊन कोंडी होते. विरुद्ध दिशेनं वाहन चालवल्यास गंभीर अपघाताची शक्यताही निर्माण होते. शहरातील वाहतूक व्यवस्थेविषयी सप्टेंबर महिन्यात ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी एक बैठक घेतली होती. रस्त्यावर विरुद्ध दिशेनं वाहनं चालवण्याच्या प्रकारांमुळे होणारे अपघात, वाहतूक कोंडी टाळण्यासाठी ठाण्यात प्रायोगिक तत्वावर टायर किलर बसवण्याचा निर्णय त्यांनी या बैठकीत घेतला होता. त्यानुसार ठाणे महापालिका आणि वाहतूक पोलिसांनी काही क्षेत्र निश्चित करण्यास सुरुवात केली होती. त्यानुसार ठाणे स्थानक परिसरातील सुभाषपथ भाग, गावदेवी मंदिर परिसर आणि बी केबिन परिसर निश्चित केले आहेत. त्यानुसार येत्या काही दिवसात हे टायर किलर या भागात लागण्याची शक्यता आहे. टायर किलर रस्त्यावर लागल्यास विरुद्ध दिशेनं वाहतूक करणाऱ्या चालकांवर वचक बसण्याची शक्यता आहे.